वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी असलेल्या पैनगंगा नदीवर सुमारे तीस ते चाळीस वर्षांपूर्वी बाळखेडा, भरपूर, धोडप, मसलापेन, चिंचाबापेन, आसेगाव, येवती अशा एकूण सात कोल्हापुरी बंधाऱ्यांची निर्मिती करण्यात आली होती. मात्र कालांतराने हे सर्व बंधारे जीर्ण झाले असून मसलापेन परिसरातील कोल्हापुरी बंधाऱ्यांची अलीकडेच पडझड झाली आहे. हा बंधारा सध्या अत्यंत धोकादायक अवस्थेत असून यातील पाण्यावर शेकडो हेक्टर शेती ओलिताखाली येत होती. मात्र बंधाऱ्यात सध्या केवळ काही दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची रब्बी हंगामातील पिके मोठ्या संकटात सापडली आहेत. मसलापेन येथील कोल्हापुरी बंधारा पूर्णतः जीर्ण झाला असून कधीही कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही दिवसांपूर्वी या बंधाऱ्यावरील स्लॅब कोसळल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे जलसंधारण व जलसंपदा विभागाने तातडीने याची दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. शेतकऱ्यांच्या मते हा कोल्हापुरी बंधारा आता दुरुस्तीच्या पलीकडे गेला असून येथे कोल्हापुरी बंधाऱ्याऐवजी कायमस्वरूपी बॅरेजची उभारणी करण्यात यावी. बॅरेज झाल्यास पाणी साठवणूक होऊन रब्बी तसेच इतर हंगामातील पिके घेणे शक्य होईल आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. मात्र यासाठी शासकीय पातळीवर ठोस निर्णय व लोकप्रतिनिधींचा सक्रिय पाठपुरावा गरजेचा असल्याचे मत व्यक्त होत आहे.
देवानंद नायबराव अवचार, किनखेडा येथील मी शेतकरी. आज मसलापेन येथील कोल्हापुरी बंधाऱ्यात पाणी नाही आहे आणि कोल्हापुरा कोल्हापुरी बंधारा आज रोजी कोसळण्याच्या अवस्थेत आहे आणि कोसळलेला पण आहे काही जागेवर सुद्धा. आणि शेतकऱ्याला इथून पुढं पाण्याची खूप आवश्यकता आहे. संत्रा लागवड, हळद असे बरेच पिकं, ऊस या इथून पुढच्या पिकासाठी शेतकऱ्याला पाणी नाही आहे. आणि शासनाने या बंधाऱ्याकडं लवकरात लवकर लक्ष घालून इथं बॅरेज करण्यात यावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे.
मी ज्ञानेश्वर उत्तमराव अवचार, शेतकरी, किनखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आमचा कोल्हापुरी बंधारा पूर्णपणे जीर्ण झालेला आहे. या जीर्ण झालेल्या कोल्हापुरी बंधाऱ्यामध्ये पाणी अडवल्या जात नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकं आज संपूर्ण धोक्यात आलेले आहेत. आता शेतकऱ्याची फक्त एकच मागणी आहे की आम्हाला या ठिकाणी बॅरेजेस करून देण्यात यावे. गत वर्षी अगोदर याच्या अगोदर जर बघितलं तर या बंधाऱ्यामध्ये नऊ गेट पाणी राहायचं, शेतकरी ऊस पीक चांगल्या प्रकारे पिकं घेत होते. परंतु आता अशी जीर्ण झाल्यामुळे अशी अवस्था झालेली आहे बंधाऱ्याची की जर आम्ही तीन चौथं गेट टाकलं तर एक गेट तुटून चाललं. यावर्षी दोन वेळेस गेट तुटले, त्या तरीसुद्धा त्या आता कट्ट्यामध्ये आठ दिवसाचं पाणी राहिलेलं नाही. आणि शेतकऱ्याची खरं पाहिलं तर आमची दुहेरी मार व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्याचं जे खरीप आहे तर प्र पेनटाकळी प्रकल्पाचं पाणी सोडून पूर्ण खरीप पीक हे उद्ध्वस्त करायला लागलं व्हायला लागलं. आणि या टा- रबीचं जे पीक आहे, तर रबीच्या पिकाला पाण्याअभावी उद्ध्वस्त व्हायला लागलं. मग शेतकऱ्यानं जगायचं कसं, हा प्रश्न शेतकऱ्याच्या पुढं पडलेला आहे. जर शेतकऱ्याला सुखी आणि समाधानी जर करायचं असेल तर शेतकऱ्याच्या शेताला लागेल पाणी आणि ते जर पाणी पाहिजे असेल तर इथं मसलापेन ठिकाणी एक बॅरेजेस उभा जर झाला तर आम्हाला पाणी मिळेल. त्याच्यानंतर आमची दुसरी एक अशी मागणी आहे की जे पेनटाकळीचा प्रकल्प आहे, तर पेनटाकळी प्रकल्पाचं जसं आम्हाला पावसाळ्यात नको असते पाणी, कारण आमची शेती जाते, आम्ही वाढवलेले पिकं जातात, त्या टायमाला आम्हाला नको असते, तर त्या टायमाला ते पाणी सोडतात. तसंच ज्या टायमाला ते पाणी आम्हाला हवं असते त्या टायमाला आम्हाला त्यांनी पाणी सोडावं, ही शासनानं कुठंतरी याची दखल घ्यावी. आणि आमचं जसं खरीपाचं पीक खरडून घालतात तसं आमचं रब्बीचं पीक त्यांच्या पाण्यावर फुललं तर आम्ही कुठंतरी समाधानी होऊ, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.